नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. वादग्रस्त प्रभावशाली भाऊ अँड्र्यू आणि ट्रिस्टन टेट रोमानियाला परतले, जिथे त्यांच्यावर मानवी तस्करी आणि महिलांचं शोषण करण्यासाठी गुन्हेगारी टोळी तयार केल्याच्या आरोपांचा सामना करावा लागतोय आणि ते म्हणालेत की त्यांचे निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी ते परतलेत. United States Department of Homeland सिक्युरिटीने October दोन हजार बावीस पासून अमेरिकेत असलेल्या क्युबा, हैती, निकाराग्वा आणि व्हेनेझुएला येथे सुमारे पाच लाख बत्तीस हजार व्यक्तींसाठी कायदेशीर सुरक्षा रद्द करण्याची घोषणा केली आहे. युरोपातील सर्वात व्यस्त विमान वाहतूक केंद्रातील वीज उपकेंद्राला लागलेल्या आगीमुळे अठरा तासांच्या विस्कळीततेनंतर ब्रिटिश एअरवेज लंडनच्या हिथ्रो विमानतळावर पुन्हा सेवा सुरू करणारी पहिली वाहक कंपनी बनली आहे. ट्रम्प प्रशासनाने देशात एकट्याने प्रवेश करणाऱ्या स्थलांतरित मुलांना कायदेशीर मदत देणारा करार रद्द केलाय. ॲकेशिया सेंटर फॉर जस्टिसने घेतलेल्या या करारामुळे सुमारे सव्वीस हजार मुलांना कायदेशीर प्रतिनिधित्व आणि तुमचे हक्क जाणून घ्या क्लिनिकचा आधार मिळाला. या निर्णयामुळे अनेक असुरक्षित मुलांना आवश्यक कायदेशीर मदतीपासून वंचित राहावं लागलं. कॅम्पसमध्ये यहुदी विरोधी भावनांबद्दलच्या चिंतेमुळे ट्रम्प प्रशासनाने चारशे दशलक्ष संघीय निधी गोठवल्यानंतर कोलंबिया विद्यापीठाने अनेक धोरणात्मक बदलांना सहमती दर्शवली आहे. या उपाययोजनांमध्ये मास्कबंदी, नवीन शिस्तपालन प्रोटोकॉल आणि कॅम्पस पोलिसांना अटक करण्याचा अधिकार देणे यांचा समावेश आहे. किंग चार्ल्स जेव्हा राष्ट्रपती युकेला भेट देतील तेव्हा त्यांना गुप्त ऑफर देतील, ज्यासाठी पंतप्रधान केअर स्टार्मर यांनी ट्रम्प यांना आधीच आमंत्रित केलं होतं. या वृत्तानंतर अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मला किंग चार्ल्स आवडतात, मला ते छान वाटतात. ट्रम्प यांनी ट्रुथ सोशलवर ही प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तानने शुक्रवारी सांगितलंय की त्यांनी टेक अब्जाधीश एलॉन मस्क यांच्या उपग्रह आधारित इंटरनेट प्रदात्या स्टारलिंकला देशात सेवा देण्यासाठी तात्पुरती परवानगी दिली आहे. स्टारलिंक सर्व्हिसेस ही लो अर्थ ऑर्बिट सॅटेलाइट्सद्वारे इंटरनेट प्रदान करणाऱ्या जागतिक स्तरावरील सर्वात तांत्रिकदृष्ट्या प्रगत कंपन्यांपैकी एक आहे. ट्रम्प प्रशासनाविरुद्धच्या अलीकडच्या निर्णयांना प्रतिसाद म्हणून न्यायालयीन महाभियोगांना पाठिंबा देणाऱ्या किंवा काही प्रकारच्या कारवाई करण्याचे आवाहन करणाऱ्या सात रिपब्लिकन सदस्यांच्या मोहिमांना मस्क यांनी अलीकडेपर्यंत कायदेशीर कमाल हाय डॉलर देणगी सहा अब्ज सहाशे इतकी दिली आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी tahawwur राणा याने भारताकडे प्रत्यार्पणाला स्थगिती देण्याची मागणी करणारा नूतन अर्ज अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश पुढील महिन्यात सुनावणी करणार आहेत. चौसष्ट वर्षीय राणा सध्या लॉस एंजलिसमधील मेट्रोपॉलिटन डिटेन्शन सेंटरमध्ये आहेत आणि त्यांनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी युनायटेड स्टेट्सच्या सर्वोच्च न्यायालयाच्या असोसिएट जस्टिस आणि नवव्या सर्किटच्या सर्किट जस्टिस एलेना कागन यांच्याकडे हेबियस कॉर्पसच्या रीटसाठी याचिकेच्या प्रलंबित खटल्यासाठी आपत्कालीन अर्ज सादर केला आहे.
कॅनडाने अमेरिकेला भेट देण्याविरुद्ध कोणताही प्रवास सल्लागार जारी केलेला नसला तरी कॅनेडियन कायदेकर्त्या चार्ली अँगस यांनी अमेरिकेला प्रवास करण्याविरुद्ध इशारा दिलाय, कारण त्यांनी दावा केलाय की I C E agent Canadian नागरिकांचे अपहरण करतायत. ट्रम्प प्रशासनाबद्दल व्यक्त केलेल्या मतामुळे एका शास्त्रज्ञाला अमेरिकेत प्रवेश नाकारण्यात आला होता. हा फ्रेंच सरकारचा दावा पूर्णपणे खोटा आहे, असे एका अमेरिकन अधिकाऱ्याने म्हटलंय आहे. गृह सुरक्षा विभागाच्या प्रवक्त्या ट्रिसिया मॅकलॉगलिन म्हणाल्यात की प्रश्नातील फ्रेंच संशोधकांकडे लॉस अलामोस नॅशनल लॅबोरेटरीमधील त्यांच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणावरील गोपनीय माहिती होती. मिशिगन अधिकाऱ्यांनी सांगितले की तीन जणांना एका नऊ वर्षाच्या मुलासोबत दयनीय परिस्थितीत राहत असल्याचे आढळून आल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या भोवती उपाशी गैरवर्तन करणाऱ्या प्राण्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये पिझ्झा बॉक्समध्ये भरलेले मृत पिल्लू देखील समाविष्ट आहे. इस्रायली सैन्याने सांगितले की त्यांनी शुक्रवारी येमेनमधून डागण्यात आलेले क्षेपणास्त्र रोखले. एका दिवसानंतर हुती दहशतवाद्यांनी डागलेले दोन क्षेपणास्त्र पाडले. येमेनमधील इराण संलग्न हुतींनी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आणि तेल अवीव जवळील बेन गुरियन विमानतळावर बॉलिस्टिक क्षेपणास्त्र डागल्याचं म्हटलंय, असे गटाचे लष्करी प्रवक्ते सारी यांनी शनिवारी पहाटे एका दूरचित्रवाणी निवेदनात म्हटलंय. अब्जाधीश एलॉन मस्क यांनी शुक्रवारी अमेरिकन संघराज्य सरकारला अडचणीत आणण्यासाठी आपली मोहीम हाती घेतली आहे. त्यांनी पेंटागॉन येथे एका अभूतपूर्व उच्चस्तरीय बैठक घेतली आणि त्यांच्या भेटीबद्दल खोटी माहिती देणाऱ्या संरक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांवर खटला चालवण्याची मागणी केली आहे. शुक्रवारी भारताने कॅनडासोबत परस्पर विश्वास आणि संवेदनशीलतेवर आधारित संबंध पुन्हा निर्माण करण्याची आशा व्यक्त केली आहे आणि संबंधांमधील घसरणीसाठी त्या देशातील अतिरेकी आणि फुटीरतावादी घटकांना दिलेल्या परवानग्याला जबाबदार धरले. या बातमीचा वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.